जय शिवराय मित्रांनो, मी Sagar Madane. आज मी तुम्हाला घेऊन जातोय कोकणातलं शृंगारपूर हे गाव दाखवण्यासाठी. खरं तर याच गावामधल्या पिलाजीराव शिर्क्यांच्या कन्या म्हणजेच श्री सखी राधनी जयती अर्थात महाराणी येसूबाई राणी साहेब, महाराणी येसूबाई राणी साहेबांचं माहेर असणारं आणि छत्रपती संभाजी महाराजांची सासरवाडी असणारं हेच शृंगारपूर गाव आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. खरं तर संपूर्ण यूट्यूबच्या इतिहासामध्ये या गावाविषयी कोणीही आजपर्यंत व्हिडिओ बनवलेला नाहीये किंवा सविस्तर माहिती दिलेली नाहीये, पण आज आपण या व्हिडिओमधून छत्रपती संभाजी महाराजांची सासरवाडी असणारी आणि महाराणी येसूबाईंचं माहेर असणारं हे शृंगारपूर गाव संपूर्ण पाहणार आहोत. सोबतच येसुराणींच्या माहेरच्या कोणकोणत्या आठवणी गेल्या तीनशे वर्षापूर्वीच्या आजपर्यंत जतन केलेल्या आहेत ते देखील आपण या गावामध्ये जाऊन पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात आणि संभाजीराजांची सासरवाडी आणि महाराणी येसूबाईंचं माहेर पाहण्यासाठी जाऊयात.
कोकण इथला समुद्र आणि निसर्ग यामुळे तर प्रसिद्ध आहेच, पण त्याचसोबत कोकणाचा इतिहास देखील फार मोठा आहे. याच कोकणातील Ratnagiri जिल्ह्यात असलेलं शृंगारपूर हे गाव म्हणजे छत्रपती संभाजी महाराज यांच्या पत्नी महाराणी येसूबाईंचं माहेर, धर्मवीर संभाजी महाराज यांची सासरवाडी. Ratnagiri शहरापासून शृंगारपूर साधारणतः अठ्ठावन्न किलोमीटर तर संगमेश्वरपासून अवघ्या पंधरा किलोमीटर अंतरावरती आहे. ज्या कसबा संगमेश्वरमध्ये छत्रपती संभाजी महाराजांना कैद झाली त्या संगमेश्वरपासून अगदी हाकेच्या अंतरावरती असलेलं शृंगारपूर सध्या मात्र इतिहासाच्या पटलावर जणू गुडूप झालं आहे. प्रचितगड किल्ल्याच्या पायथ्याशी आणि सह्याद्रीच्या कुशीत वसलेलं निसर्ग सौंदर्यानं नटलेलं हे शृंगारपूर सध्या मात्र या गावातील इतिहासाच्या पाऊलखुणा पुसल्या गेल्या आहेत. शृंगारपुरात प्रवेश करताना रस्त्याच्या डाव्या बाजूला महाबली हनुमानाचं मंदिर आहे. हे मंदिर बाहेरून नव्यानं बांधलेलं असलं तरी आतील मूर्ती मात्र फार प्राचीन आहे.
शृंगारपूर महाराष्ट्राच्या आणि मराठ्यांच्या इतिहासामध्ये कायम केंद्रस्थानी राहिलेलं गाव. स्वराज्याच्या पहिल्या युवराज्ञी महाराणी येसूबाईंचं गाव. स्वराज्याचे धाकले धनी आणि दुसरे छत्रपती संभाजी महाराजांचं सासर. शृंगारपूरचा इतिहास देखील तितकाच मोठा आहे, पण आज मात्र हे गाव दुर्लक्षित आहे. गावातील भैरी भवानी मंदिर सोडलं तर या गावात सध्या पाहण्यासारखं काहीही नाही. शृंगारपूर हे मूळ गाव सुर्व्यांचं, त्यांच्यानंतर शिर्क्यांचं या ठिकाणी वास्तव्य राहिलं. सध्या आश्चर्याची बाब म्हणजे आजच्या घडीला या गावामध्ये सुर्वे किंवा शिर्के यांचं एकही घर नाही.
शृंगारपूरमधल्या भैरी भवानी मंदिराच्या समोर आत्ता आपण आहोत. माझ्या पाठीमागे या बाजूला हे सुंदर मंदिर तुम्हाला पाहायला मिळेल. मंदिर अलीकडच्या काळात बांधण्यात आलेलं आहे. अ, मंदिराच्या आतमध्ये भगवान शंकर आणि पार्वती माता म्हणजेच भैरी भवानी यांच्या मूर्ती आपल्याला पाहायला मिळतील. मंदिराच्या आतमध्ये कॅमेरा वगैरे अलाउड नाहीये, त्यामुळे आपण आतून मंदिर नाही दाखवू शकत, पण बाहेरच्या बाजून तुम्ही बघू शकता फार सुंदर असं मंदिर आहे. आणि याच ठिकाणी म्हणजे शृंगारपुरामध्येच ज्या ठिकाणी महाराणी येसूबाई राणी साहेब यांच्या माहेरचा राजवाडा होता ना, तो मागच्या बाजूला एक झाड दिसतंय मोठं, आपण थोड्या वेळात तिथे देखील जाणार आहोत. तर त्या ठिकाणी त्यांच्या माहेरचा राजवाडा होता. त्या राजवाड्याचा कोणता अवशेष तिथे शिल्लक आहे ते पाहण्यासाठी आता आपण त्या ठिकाणी जाऊयात.
पूर्वी संगमेश्वर संस्थानची शृंगारपूर ही राजधानी होती. फार पूर्वी शिर्के उत्तरेकडून दक्षिणेकडे आले आणि रायरीजवळ कोकणात त्यांनी वस्ती केली. मुस्लिम आक्रमणांशी लढण्यात ते यशस्वी झाले आणि तिथेच त्यांनी आपलं वर्चस्व देखील निर्माण केलं. याच गावातील पिलाजीराव शिर्के यांच्या घरात महाराणी येसूबाईंचा जन्म झाला. पुढे याच येसुराणींचा छत्रपती संभाजीराजांशी विवाह झाला. याच गावाच्या अंगाखांद्यावर लहानपणी महाराणी येसुराणी खेळल्या बागडल्या असतील. याच गावानं येसुराणींचं बालपण पाहिलं असेल. या गावातील काही स्थानिक ग्रामस्थांसोबत चर्चा केल्यानंतर समजलं, गावातल्या मुख्य रस्त्यालगत असणाऱ्या या उंच झाडांच्या सभोवतालीच येसुराणींच्या माहेरचा जुना वाडा होता.
सध्या तो जुना वाडा इथे पाहायला मिळत नाही, मात्र त्या वाड्याच्या अस्तित्वाच्या पाऊलखुणा त्या ठिकाणी सापडतात का हे पाहण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी पोहोचलो.
शृंगारपूरमध्ये ज्या ठिकाणी महाराणी येसूबाई राणीसाहेब यांच्या माहेरचा वाडा होता ना, सध्या मी त्या ठिकाणी आहे. खरं तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता एक मोठं झाड आपल्याला पाहायला मिळतंय आणि याच झाडाच्या परिसरामध्ये येसुराणींच्या माहेरचा जुना वाडा होता अशी माहिती मला मिळाली. ज्यावेळी आपण मंदिराकडे गेलो ना, त्या मंदिराच्या परिसरामध्ये इथले काही ग्रामस्थ आपल्याला भेटले आणि त्या ग्रामस्थांनी असं सांगितलं की याच झाडाच्या परिसरामध्ये पूर्वी एक भला मोठा वाडा होता, म्हणजे त्याचा फक्त दगडी अवशेष वगैरे होता. पण मागच्या बऱ्याच वर्षामध्ये या ठिकाणी शेती वगैरे झाली आणि ती शेती करत असताना मग इथं नांगर वगैरे चालले असतील किंवा जेसीबीचा वापर केला असेल, त्या सगळ्या गोष्टींमुळे या ठिकाणचा जो वाड्याचा जो पाया होता तो असा खोदला गेला आणि सध्या मात्र या ठिकाणी वाड्याचा असा बांधीव पाया वगैरे आपल्याला कुठे पाहायला मिळत नाही. पण इथे आल्यानंतर मात्र एक गोष्ट आपल्याला नक्कीच कळते की या ठि याच ठिकाणी महाराणी येसूबाई राणी साहेब यांचा माहेरचा वाडा होता ना, याचा पुरावा मात्र आपल्याला इथे पाहायला नक्कीच मिळतो. कारण त्या बाजूला जर आपण पाहिले ना तर असे बांध घातल्यासारखे घातलेत आणि त्या बांधावरती जे काही थोडेफार दगड आहेत ना, त्यातले काही दगड हे वाड्याच्या बांधकामाचे दगड आहेत हे आपल्याला लगेच इथूनच दिसून येत आहे. त्या दगडांच्या जवळ जाऊयात आणि आपण त्याचं बांधकाम बघूयात, म्हणजे तुमच्या लगेच लक्षात येईल की हे तेच दगड आहेत जे दगड या वाड्याच्या बांधकामासाठी वापरले होते.
एकेकाळी याच शृंगारपुरात छत्रपती संभाजी महाराजांनी प्रचंड मोठं अश्वदल उभारलं होतं. इथे संभाजी महाराजांचं वरचेवर येणं जाणं देखील होतं. सर्वात दुर्दैवाची गोष्ट म्हणजे या शृंगारपुरापासून अवघ्या पंधरा किलोमीटर अंतरावरती असलेल्या कसबा संगमेश्वर या ठिकाणी मुघलांनी संभाजी महाराजांना कैद केले होते.
खर तर आत्ताच आपण जे झाड पाहिलं त्या झाडाच्या परिसरामध्ये आपण थोडंसं पुढे चालत आलोय. इथे आपल्याला हे जे दगड पाहायला मिळाले ते प्रॉपर बांधकामाचे दगड आहेत. महाराणी येसूबाई राणी साहेब यांच्या माहेरच्या राजवाड्याचं इथंच बांधकाम होतं आणि बऱ्याच लोकांनी आम्हाला असं सांगितलं की इथे पूर्वी दगडी चौथरं वगैरे होते, परंतु इथे नव्यानं शेती झाली, काही लोकांनी मग ते चांगले कोरीव दगड पाहिले आणि ते दगड घेऊन मग लोकांनी दुसरीकडे नेऊन त्याचं काही बांधकाम घडवून आणलं आणि त्यामुळे इथे जे जुन्या काळातलं वाड्याचं बांधकाम होतं ते आपल्याला आता तेवढं पाहायला मिळत नाही, परंतु त्या बांधकामाचे दगड मात्र म्हणजे त्याचा एक पुरावा मात्र अजूनही आपल्याला या झाडाच्या परिसरामध्ये पाहायला मिळतोय. आणि त्यापैकी हे दोन दगड तुम्ही पाहू शकता, मोठाले दगडी शिळा आहेत. आणि याच परिसरामध्ये इथं जर आपण पाहिलं ना, आता तुम्ही थोडंसं माझ्या पाठीमागे येऊ शकता, हे बघू शकता, हे वाड्याचेच घडीव कोरीव दगड आहेत. बघू शकता त्याच्यावरती सुंदर असं नक्षीकाम केलेलं अजूनही आपल्याला पाहायला मिळतं. आणि असे काही दगड आपल्याला अजूनही तिकडे देखील पाहायला मिळतात. तिकडे कोपऱ्यामध्ये काही दगड आहेत, म्हणजे या ठिकाणी वाडा होता ना याचा हा पुरावा आहे. आणि महाराणी येसूबाई राणी साहेब यांच्या माहेरची एकच आठवण सध्या आपल्याला शृंगारपूरमध्ये पाहायला मिळते आणि ती आठवण म्हणजेच इथं असलेल्या वाड्यांचे काही उद्ध्वस्त अवस्थेमध्ये पडलेले दगड.
छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर शिर्क्यांनी हे गाव सोडलं आणि त्यांच्या इतिहासाच्या पाऊलखुणा या गावातून कायमच्या पुसल्या गेल्या. आजच्या घडीला या गावात शिर्के आडनावाचे एकही कुटुंब नाही.
या ठिकाणी जुना वाडा होता याचा आणखी एक पुरावा म्हणजे इथेच आपल्याला पाहायला मिळालं हे जुन्या काळातलं दगडी जातं. तुम्ही बघू शकता फार मोठं दगडी जात आहे. याचं वजन सुद्धा इतकं जास्त असेल ना, तीन चार माणसांना सुद्धा सहजासहजी हे एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी घेऊन जाणं शक्य नसेल. म्हणूनच कदाचित हे आजही आपल्याला इथं पाहायला मिळतंय. शेताच्या बांधावरतीच या वाड्याच्या परिसरामध्येच आपल्याला हे जातं आजही पाहायला मिळतं. आणि या ठिकाणी वाडा होता, लोक राहत होती, याचा एक पुरावा म्हणून आपण नक्कीच हे जातं या ठिकाणी पाहू शकतो.
वाड्याच्या परिसरातच शेताच्या बांधावर पाहायला मिळणारं हे दगडी जातं सध्या मात्र ग्रामस्थांनी प्रशासनाच्या अनास्थेमुळे गेली कित्येक वर्षापासून झाडाझुडपात तसेच पडून आहे. छत्रपती संभाजी महाराजांना संगमेश्वरात कैद केल्यानंतर पुढील चाळीस दिवस औरंगजेबानं त्यांचे आतोनात हाल केले. महाराणी येसुराणी त्यावेळी स्वराज्याची राजधानी असणाऱ्या रायगडावर होत्या. मोगलांनी रायगडाला वेढा दिल्यामुळे राजधानी धोक्यात आली होती. तिकडे संभाजी महाराजांची कैद तर इकडे राजधानी रायगडाला मोगलांचा वेढा, यामुळे स्वराज्याचा राजा आणि राजधानी देखील दोन्हीही धोक्यात आले होते. औरंगजेबाने आतोनात हाल करून छत्रपती संभाजी महाराजांची हत्या केली आणि महाराणी येसुराणींच्या डोईवरचा कुंकू कायमचं पुसलं गेलं. रायगड किल्ला मोगलांच्या ताब्यात गेल्यानंतर पुढे तब्बल एकोणतीस वर्ष स्वराज्याच्या या महाराणीला मोगलांच्या कैदेत राहावे लागले. छत्रपती संभाजी महाराजांसारख्या महान शूरवीराची पत्नी असणाऱ्या येसुराणींनी तब्बल एकोणतीस वर्ष मोगलांच्या कैदेत कसे काढले असतील याची साधी कल्पना देखील आपण करू शकत नाही.